फलटण खंडाळा तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी 2024 सत्कार सोहळा संपन्न. लोणंद शहरात मंथन परीक्षा, BDS scholarship, Navodaya Vidyalaya सैनिक स्कूल परीक्षा, RTS, NMMS, Marathi talent search exam, Phaltan व खंडाळा तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा 2024 या कार्यक्रमाचे अध्यक्ष निलेश शेळके पाटील, प्रमुख पाहुणे अनिल क्षीरसागर, प्रमुख उपस्थिती रामचंद्र गोवेकर व आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता अमृता मंगल कार्यालय, लोणंद येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर राऊत यांनी केलं. सौ अश्विनी मोरकामे मॅडम यांनी सर्वांचा सत्कार केला. मोहन गोवेकर सर यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमात सौ रेश्मा शिंदे, सौ रेश्मा सोनवलकर, शिवाजी मोरकाणे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. खबर गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
तर त्या बोलण्याला आणि त्याच्या शब्दाला अर्थ आहे, नाहीतर काही अर्थ नाही. एनिवे, तर आज आपण गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा 2024 या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित राहिलेलो आहोत. व्यासपीठावर बसलेले आमचे मार्गदर्शक माननीय श्री अनिल साहेब क्षीरसागर साहेब, नियमनगार सहकारी संस्था वाई, त्यानंतर माझे मित्र, मुलांना ती संधी मिळतीये, आपल्या मुलांना ती संधी मिळतीये, त्या संधीचा आपण सगळ्यात जास्त वापर केला पाहिजे, त्याचा उपयोग घेता आला पाहिजे, तरच ते विद्यार्थी आज जगाच्या स्पर्धेमध्ये टिकणार आहेत. आता पालकांच्या बाबत म्हणजे आज ह्या इंटरनेटच्या मुळे जग हे एवढं जवळ आलेलं आहे. ज्यावेळेला आता साहेब आम्ही बोलत होतो, तर त्यावेळेला माझ्या आधी साहेब माझ्या आधी बरेच वर्ष सिनियर आहेत मला, तर त्यांच्या काळात मी त्यांना म्हटलं की साहेब, म्हटलं आमच्या वेळेला फक्त MTS आणि NTS, National Talent Search, Maharashtra Talent Search अशा प्रकारच्या 2-3 एक्झाम होत्या. साहेब म्हणाले तुमच्या वेळेला, आमच्या वेळेला तर फक्त स्कॉलरशिप होती, चौथी आणि सातवी याच्या व्यतिरिक्त एक्झाम नव्हत्या. आता त्याच्यामध्ये NMMS आलं, BDS आलं, मंथन आलं, सैनिक स्कूलच्या एक्झाम आल्या, नवोदयच्या एक्झाम आल्या. नवोदय आणि सैनिक स्कूल त्यावेळेला पण होतं. पण आज झालंय काय की या व्यतिरिक्त सुद्धा अशा काही परीक्षा आहेत की ज्या डायरेक्टली तुम्ही इंटरनॅशनल पातळीवरती सुद्धा अपिअर होऊ शकता. नासाच्या एक्झाम होतात, इस्रोच्या एक्झाम होतात. पण ह्या सगळ्याला काय गरजेचं आहे तर ते टॅलेंट.
रघुनाथ माशेलकर शास्त्रज्ञ, ते एकदा असं म्हणाले की ते शाळा शिकू शकले कारण त्यांना टाटांची स्कॉलरशिप मिळाली आणि टाटांची स्कॉलरशिप त्यांना या कारणामुळे मिळाली की त्यांना त्या एका एक्झाममध्ये, स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये, टाटांच्या स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये त्यांना जास्त मार्क पडले. म्हणजे तुम्ही हुशार असाल तरी पण काही उपयोग नाही, त्या हुशारीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे आणि ते सर्टिफिकेट तुम्हाला या अशा स्पर्धांच्या मधूनच मिळू शकतं. या व्यतिरिक्त आज जर का मुलांवरती सगळ्यात जास्त काम काय करायचं असेल तर फक्त अभ्यास आणि अभ्यासक्रम याच्या व्यतिरिक्त त्या मुलांच्या वर संस्कारांची सगळ्यात मोठी रुजवात, संस्कारांची सगळ्यात मोठी आणि मूल्यांची सगळ्यात मोठी रुजवात आपल्याला करायची असेल तरच ती पिढी सशक्त आणि सक्षम होऊ शकते. मग मूल्य म्हणजे काय? तर मूल्य म्हणजे काय? मूल्य म्हणजे तुमच्या जगण्यामध्ये तुम्ही त्यांना योग्य संस्कार देणं. आम्ही शाळेला होतो त्यावेळेला 11 मूल्य शिकवली जायची. आम्हाला त्याचं महत्व त्यावेळेला अजिबात कळलं नाही, पण आज आम्हाला त्याचं महत्व कळतं. कारण माणूस यशस्वी होतो म्हणजे काय, तर त्या मूल्यांचा स्वतःच्या आयुष्यामध्ये अंगीकार करतो आणि त्या अंगीकारलेल्या मूल्यांच्या आधारावरती तो काही एक गोष्टी मिळवतो. त्याला आपण म्हणतो यशस्वी होणं, त्याला म्हणतो आपण सक्सेसफुल होणं. किती सिंपल गोष्ट आहे. वेळेवर येणं हे एक मूल्य आहे, प्रामाणिकपणानं राहणं, नैतिकतेनं राहणं हे एक मूल्य आहे. वक्तशीरपणा, तर त्याच्यामध्ये अक्षरनंदन, आनंदक्षण अशा वेगवेगळ्या संस्था मी पाहिल्या ज्याच्यामध्ये ते मुलांच्यावर प्रयोग करतायत. प्रयोग करतायत म्हणजे काय, तर ते वेगवेगळ्या माध्यमातून त्या मुलांना शिक्षणाचे धडे देत आहेत. हेही फार महत्वाचं आहे. मग जे बठडीतलं शिक्षण आहे त्या व्यतिरिक्त जर का मुलांच्या ज्ञानामध्ये भर पडणार असेल तर तेही करणं आवश्यक आहे. आज सगळ्यात जास्त जर का कशात गुंतवणूक करायची असेल तर ती मुलांच्या शिक्षणामध्ये करणं गरजेचं आहे. ज्यावेळेला भारत स्वतंत्र झाला 1947 साली, त्यावेळेला शिक्षणामध्ये क्वांटिटेटिव्ह एज्युकेशन हे फार महत्त्वाचं समजलं जात होतं. म्हणजे काय की शिक्षण वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचवणं हे फार महत्त्वाचं होतं. आज आपण 2024 साली बसलोय. आज क्वांटिटेटिव्ह एज्युकेशनपेक्षा क्वालिटेटिव्ह एज्युकेशनला फार महत्त्व आलेलं आहे, ज्यामध्ये गुणात्मक शिक्षणाला फार महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्यामुळे आता फक्त शिकणं महत्त्वाचं नाहीये, आता चांगलं शिकणं महत्त्वाचं आहे. आणि मला काल सरांनी सांगितलं की 1 ते 8 वयोगटातला सगळ्यात जास्त विद्यार्थी वर्ग आहे. तर मी तर
याच्यात जी मुलं आज प्रामाणिकपणे अभ्यास करतात ती पुढं पुढे जाऊन त्या ठिकाणी पुढे चमकली जात असतात. मग आपल्या परिसरातून असे भरपूर लोक आहेत की जे MPSC, UPSC मधून जात असतात. त्या त्या विद्यार्थ्यांचा, त्या मुलांचा बेस पाया चांगला असतो आणि त्याच्यामार्फत जर आताच पाया ह्या विद्यार्थ्यांचा चांगला मजबूत झाला, भक्कम झाला, तर ते भविष्यामध्ये हे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने घडू शकतात. त्याच्यासाठी ह्या परीक्षा आहेत आणि या परीक्षा देणं गरजेचं आहे. म्हणजे शासनाची परीक्षा माणसं म्हणजे मुलांनी सोडू नये, प्रत्येक विद्यार्थ्यांनी बसावं, भले त्याला पात्र होईल अथवा अपात्र होईल, परंतु त्या प्रवासातून जाणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा पालक काय करतात, आपल्या विद्यार्थ्यावरती दडपण आणतात की नाही झालं पाहिजे, केलंच पाहिजे, असंही नाही केलं पाहिजे. त्याच्या मार्फत जेवढं त्याला शक्य होईल त्या पद्धतीने त्याला करू दिलं पाहिजे, परंतु त्या प्रवासात त्याला ओढलं पाहिजे, आणलं पाहिजे. बस तू अनुत्तीर्ण झाला तरी चालेल, परंतु त्याच्यात तो बसला पाहिजे आणि त्याने अभ्यास केला तर पुढं पुढं त्याला त्या परीक्षेचं ज्ञान होत राहतं आणि.